कुटीर आणि स्त्री रुग्णालय नेकनूर येथे बऱ्याच दिवसापासून डेंटल OPDची मागणी होती. आपल्याकडे डेंटल चेअर आली होती, परंतु वैद्यकीय अधिकारी आहेत, साधारणतः शल्यचिकित्सक श्री संजय राऊत यांच्या प्रयत्नाने त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्याची त्यांनी इथे नियुक्ती केलेली आहे. त्यानुसार आपल्याकडं कुटीर आणि स्त्री रुग्णालय दर मंगळवारी आणि बुधवारी या काळामध्ये आपल्याला दंतशल्य चिकित्सक आपल्याला अवेलेबल राहणार आहे. त्याच्यामुळं दाताच्या रोगासंबंधी संबंधितल्या सर्व प्रकारच्या उपचाराच्या सुविधा आपल्या इथं चालू होणार आहे आणि ह्याच्यामुळं आपल्या नेकनूर परिसरातील आणि घाटावरच्या सगळ्या <clears throat> नागरिकांसाठी मोठी सुविधा आपल्याला या निमित्ताने उपलब्ध होत आहे.
अजून कोणत्या कोणत्या मशीन रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या आहेत?
आपल्याकडं आणखीन एक मशीन स्टेमी अंतर्गत शासनाचा एक स्टेमी नावाचा एक प्रोग्राम आहे. त्या स्टेमी अंतर्गत आपल्याला एक नवीन ECG machine प्राप्त झालेली आहे आणि ही ECG मशीनचं हे महत्त्व आहे की ECG मशीनची ऑनलाईन रिपोर्टिंगची सुविधा आहे. ही अद्ययावत तंत्रज्ञानामुळं रुग्णाची ECG केल्यानंतर त्याची ऑनलाईन रिपोर्टिंग पुढचे 5 ते 10 मिनिटामध्ये आपल्याला त्या कंपनी थ्रू बेंगलोर येथून डायरेक्ट त्या त्या मेडिकल ऑफिसरच्या मोबाईलवर त्याची किंवा मेल IDवर त्याची ECGची रिपोर्टिंग आपल्याला भेटणार आहे. जेणे ते करून समजा एखादा हृदयाचा पेशंट असला आणि त्याला छातीत दुखत असलं आणि त्याचं ECG केलं तर त्या ECGमध्ये जर त्याला काही हार्ट अटॅक असला, काही असला तर ह्या गोष्टीचं तात्काळ आपल्याला त्याद्वारे रोगनिदान होणार आहे आणि असे पेशंट आपल्याला तात्काळ संदर्भित करून त्या रुग्णाचा जीव वाचवण्याचं मोठं काम ह्या गोष्टीने होणार आहे. की त्याचबरोबर समजा पेशंटला समजा काही ECGमध्ये चेंजेस नसले तर तो पेशंट आपल्या इथल्या लेवल स्वतः ट्रीटमेंट करता येतो. म्हणजे अननेसेसरी रेफरल पण कमी होणार आहे आणि ज्याला अत्यावश्यक आहे त्या लोकांना तात्काळ आपल्याला पाठवण्यात त्याची मदत होईल. आणि हार्ट अटॅकमध्ये काय आहे, योग्य निदान, पटकन निदान आणि पटकन उपचार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, तो ह्या ECG मशीनमुळे आपल्याला साध्य होणार आहे. त्याचबरोबर आपल्या वुमन्स हॉस्पिटलमध्ये म्हणजे स्त्री रुग्णालयामध्ये लेबर रूममध्ये आपल्याकडं विविध पेशंटची डिलिव्हरी करताना बऱ्याच वेळेस आपल्याला तिथं टाके घ्यावं लागतात किंवा तिथं ड्रेसिंग करावं लागते. अशा वेळेस आपल्याकडं काय होतं, साईड लॅम्प अवेलेबल नव्हता. तर शासनातर्फे आणि जिल्हा रुग्णालयातर्फे हा आपल्याला साईड लॅम्प अतिशय अत्याधुनिक पद्धतीचा साईड लॅम्प्स आपल्याला पुरवण्यात आलेला आहे. त्या साईड लॅम्प्समध्ये तिथं रुग्णावर लेबर रूममध्ये तात्काळ उपचार करणे, ब्लिडिंग थांबवणे, तिथं टाके घेणे हे उपचारात याची चांगली मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडं ऑपरेशन थिएटरमध्ये ऑलरेडी आपल्याकडं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहे, परंतु तरी आपल्याकडे शस्त्रक्रियेची संख्या जास्त वरचीवर वरचीवर वाढत आहे. त्या दृष्टीने आणखीन एक नवीन ऑपरेशन टेबल आणि नवीन फोकस आपल्याकडं आलेला आहे, OT lamp आलेला आहे, जेणे ते करून आपल्याला सायमल्टेनियसली ॲट ए टाईम दोन शस्त्रक्रिया करणं सोपं आणि सुलभ जाणार आहे. अशा तऱ्हेने या तंत्रज्ञानामुळं आपलं स्त्री व कुटीर रुग्णालय अतिशय अपग्रेड होत आहे. इक्विपमेंटची नवीन आलेल्या सगळ्या मशिनीची त्यानुसार मान्य शल्यचिकित्सक संजय राऊत यांना बोलून त्यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि या सगळ्या सोयी सवलती आपण नागरिकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.